जय मल्हार मित्रांनो. तर बघा, आज मी फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे बरं का. असं तयार झालं बघा मी साडी नेसून मस्तपैकी. फक्त तुम्हाला आज शॉर्ट व्हिडिओ बघण्यासाठी मिळेल, कारण माझं तब्येत बिघडलं, नवऱ्यासोबत व्हिडिओ काढायचा टाईम भेटला नाही मला, त्यांनी बाहेर आहेत ना, त्यामुळे माझं एकटीचं व्हिडिओ बनवत आहे मी आज. तर मित्रांनो, तुम्ही काय पण म्हणजे वाईट बोलू नका बरं का. खूप जण मला वाईट बोलतात, लाईव्हवरती असो किंवा व्हिडिओ खाली कमेंट करता. का रे, तुमच्या घरात आई बहिण्या मेलेत का? मेले तर आई बहिण्या तुमच्या घरात आई बहिणी नाही का? तुम्ही तुमच्या आई बहिणींना असंच बोलता का, वाकडं तिकडं अगं तगं चग काय पण घाण घाण बोलता का? नाही ना. आम्ही बोलल्यावर परत तुम्हाला राग येणार, नाव काढून बोललं तर. तर एवढं सांगायचं होतं, आज तुम्हाला व्हिडिओ भेटणार नाही नवरा बायकोचं भांडणाचं, फक्त माझाच व्हिडिओ भेटणार तुम्हाला. काही लोक कुठं राहते हे पण विचारतात. मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी सोलापूर सिटी राहते, सोलापूर जिल्हा दक्षिण सोलापूरला राहते. म्हणजे गाव गाव कोणतं? सोलापूर सिटी. गाव नाही, गावामध्ये राहत नाही मी, सोलापूर सि सिटी शहरामध्ये राहते, समजलं का? आणि कोणी काही घाण कमेंट करू नका बरं का. आज ना खूप म्हणजे खूप माझं तब्येत बिघडलं म्हणून असं साधं सिंपल व्हिडिओ काढत आहे. तर सर्वांनी सपोर्ट करावं, सबस्क्राईब करावं, शेअर करावं, कमेंट छान छान करावं. असं नाही की घाण बोलणं. मला जे कोणी घाण बोललं ना, त्यांच्या आई बापा म्हणजे आई बहिणीला बापाला लागल्यासारखं ते. एका स्त्रियाला तुम्ही शिव्या घालताना, घाण बोलताना, ते तुम्हाला तुमच्या घरातल्या स्त्रियांना पण लागू शकतं बरं का. मी बी एक स्त्री आहे, तुमच्या घरातले सर्वजण स्त्रिया आहेत ना, मग एका स्त्रीला तुम्ही शिव्या घातल्या ना तर तुमच्या घरातले स्त्री असतात ना त्यांना पण लागतं, तुमच्या आई बहिणींना पण, समजलं का? हे ना व्हिडिओ फक्त म्हणजे वाईट जे बोलतात त्यांनासाठी आहे. नका कोणी म्हणजे असं गैरसमज करू नका, कोण वाईट बोलले त्यांच्यासाठी आहे बरं का. नाव तर नाही घेणार, नाव घेईन पण एक चान्स देते त्यांना, नाहीतर नाही ऐकले त्यांच्या नावावर व्हिडिओ टाकणे असं आहे माझं, म्हणून तर सांगत आहे. तर एवढंच सांगायचं होतं. माझं आज तब्येत खूप बिघडलं आहे म्हणून मी लॉंग व्हिडिओ नाही बनवलं मिस्टरसोबत. चला बाय.